नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला जेवताना तोंडी लावायसाठी अशी मस्त रेसिपी बनवून दाखवणार आहे. तुम्ही जरी न तोंडी लावता नुसती जरी अशी कोरडी जरी खाल्ली तरी पण चालू शकते, खूप चविष्ट होते. घट्ट दही घेतले बघा एकदम, ह्यात पाणी अजिबात नाही आहे, एकदम घरी लावलेलं दही आहे. ह्या वाटीच्या प्रमाणे सपाट वाटी दही घेतलेलं आहे. थोडंसं जास्त कमी जरी तुम्ही घेतलं तरी चालेल. त्यांना काय करणार आहे, पहिलं चांगलं फेटून घ्यायचं. मस्त असं बघा चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यात आपण साहित्य टाकून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, जास्त बारीक कापलेली नाही, त्याचे देठं पण एकदम कवळी कवळी घेतलेली आहेत. छोट्या आकाराचा अर्ध टोमॅटो घेतलेला आहे, ते पण बारीक कापलेलं आहे. मिरची घेतलेली आहे, मधोमध अशी एकच मिरची घेतलेली आहे, मधोमध कापलेली आहे आणि नंतर मग तिला बारीक केलेली आहे. हा जो चमचा आहे ना, ह्या चमच्याच्या मापानं 2 चमचे मी कोबी घेतलेला आहे, तो पण बारीक कापून घेतलेला आहे. त्या चमच्याच्या मापानं 2 चमचे मी गाजर घेतलेले आहे, वरची साल काढून खिसून घेतलेला आहे. थोडीशी ह्यात पुदिना घेतलेला आहे. ह्या चमच्याच्या मापानं 2 चमचे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्याची काळी पाट नाही काढलेली, खिसून घेतलेलं आहे. मीडियम आकाराचा एक कांदा घेतलेला आहे, तो पण असा जास्त बारीक पण नाही जास्त मोठा पण नाही, अशा पद्धतीत मी हे कापून घेतलेला आहे. आता ह्याच्यात तुम्ही ना बीटरूट पण टाकू शकता, चविष्ट लागेल एकदम. करून बघा एकदा तशा पद्धतीनं. तर हे सगळं आपण ह्या दह्यामध्ये काढून घेऊया. काढून घेतलेलं आहे बघा प्लेटमधलं सगळं. आता हे काय करायचं आहे, दह्यामध्ये एकजीव करून घ्यायचं. दही बिलकुल हे आंबट नाहीये. मस्त असं बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी करत करतच सांगते तुम्ही ह्याच्यामध्ये काय टाकू शकता. भाजके शेंगदाणे असतात का नाही, ते त्याचे पूर्ण साल काढायचे आणि ते शेंगदाणे सुद्धा थोडे आबडधोबड करून जरी तुम्ही ह्याच्यामध्ये टाकले तरी चालेल, पण भाजून टाका. ह्याच्यामध्ये 1 चमचा सफेद तीळ सुद्धा तुम्ही भाजून टाकू शकता, छान लागेल. आता ह्याच्यामध्ये आपल्याला साहित्य टाकायचं. तर साहित्य काय घेतलं माहिती आहे का, चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे, थोडासा एकदम चाट मसाला घेतलेला आहे, काळं मीठ पण घेतलेलं एकदम थोडंसं घेतलेलं आहे, 3 मिरी मी एकदम बारीक कुटून घेतलेले आहेत. ह्या चमच्याच्या मापानं अर्धा चमचा पिठी साखर घेतलेली आहे, आपली साखर अशी कुटून घेतलेली आहे. आणि हे जे आहे हे जिरं पूड आहे, भाजून बारीक केलेलं आहे. ह्यांच्या रेसिपी सगळ्यांच्या मी अपलोड केलेल्या आहेत. आता ते ह्याच्यामध्ये मिक्स करूया आपण. आता ह्याच्यामध्ये एकदम थोडंसं बरं का मी लिंबाचा रस पिळणार आहे. चमच्याच्या मापानं जरी तुम्ही 1 चमचा जरी पिळला तरी पण चालू शकते. लिंबू पिळून घेतलेला आहे, 1 चमचा घ्यायचा, अर्धा चमचा जरी घेतलं तरी पण चालेल. आणि जर तुम्हाला लिंबाचा रस नसेल टाकायचा ना तर थोडंसं एकदम टाकायचं ह्याच्यामध्ये आमचूर पावडर. आता हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. मस्त असं बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. जेवताना सुद्धा तुम्ही चपाती बरोबर खाऊ शकता, भाजी जरी नसली तरी अशा पद्धतीचं काय करून किंवा कोरडं जरी केलं का नाही तर एवढं जरी खाल्लं ना तर तुम्हाला भूक लागणार नाही आणि एकदम चविष्ट. आता ह्याच्यामध्ये तुम्ही काकडी पण टाकू शकता बारीक कापून. सगळ्या रेसिपी तर मी अपलोड केलेल्या आहेत, पण हे अशा पद्धतीत एकदा तुम्ही जरूर करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.